हाय हॅलो नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर हा व्हिडिओ आहे ज्या नवीन ताई शिकत आहे त्यांच्यासाठी. तर बघा, हा बॅक पार्टचा आपण हा बॅक पार्ट घेतलेला आहे अस्तरचा. त्यानंतर आपण आपला जेवढा शोल्डर आहे तेवढं टाकून घ्यायचं आहे. तर मी वरती बघा 2.5 टाकला आहे आणि खाली 2.75 टाकला आहे. अशा प्रकारे मी चौकोन करून असा आकार दिलेला आहे पानगळ्यासारखं. बघा तुम्ही, तर तुम्ही नवीन शिकत असाल तर नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आधी छोट्या छोट्या डिझाईन ट्राय करा, नंतरच ज्या मोठ्या डिझाईन आहे त्या ट्राय करा. बघा अशा प्रकारे आपण अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर बघा हा असा शेप झाला पानगळा आणि थोडासा वरती असा राऊंडमध्ये आलेला आहे. त्यानंतर आपलं जे साडीचं मेन फॅब्रिक आहे ते सुईच्या बाजूने ठेवायचं आहे. जो कट केला गळा आहे तो वरच्या बाजूने ठेवायचा आहे. सगळ्या बाजूने सारखा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे आपल्याकडे पिना असतात त्याने तो पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण शिलाई करतो तेव्हा अस्तर आणि जे ब्लाऊजचं पीस आहे तो साईडला नाही झाला पाहिजे. त्यासाठी आपण 3 ते 4 ज्या बॉल पिना बोलतात त्या लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपलं अस्तर अजिबात हलत नाही. बघा अशा प्रकारे जर सिक्युअर केलं तुमचा जो गळ्याचा आकार आहे तो एकदम व्यवस्थित येतो. तर बघा आता आपण खाली सुईचा ब्लाऊज पीस टाकलेला आहे, वरती अस्तर घेतलेला आहे. ज्या छोट्या छोट्या ज्या टिप्स सांगत आहे त्या थोड्याशा काळजीपूर्वक ऐकायच्या आहे, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज स्टिच करायला मदत होतात. त्यानंतर बघा जिथं कोना आलेला आहे तिथं मी सुई खाली ठेवलेली आहे आणि दाब वरती उचलला आहे आणि पुन्हा शिलाई टाकून घेतलेली आहे. बघा जसा गळ्याचा आकार आहे तसाच आपण पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे. तर आपली शिवण्याची पद्धत खूप सोपी आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ज्या नवीन ताई शिकत आहेत त्यांनी ताई मावशी ज्या कोणी ब्लाऊज स्टिच करत असेल त्यांना सांगायचं आहे, तुम्ही आधी सिम्पल सिम्पल डिझाईन ट्राय करा, आधी गळ्याचा आकार व्यवस्थित आणण्याचा प्रयत्न करा, त्यानंतर तुम्ही ज्या लॉंग क्रिटिकल डिझाईन आहे त्या ट्राय करा. तर हे डेली यूजसाठी तुम्ही ही डिझाईन ट्राय करू शकतात. खूप सिम्पल आणि दिसायला पण खूप छान दिसते आणि पटकन तयार होते. डेली यूजच्या साड्या तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर बघा तुम्हाला जर वाटलं कुठं कमी जास्त शिलाई झाली तर तुम्ही पुन्हा शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा एक्स्ट्रा कापड कट करून टाकायचं आणि त्यानंतर पुन्हा एक शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने एकसारखी शिलाई आली पाहिजे ना आपली. बघा त्यानंतर मी काय केलं, छोटे छोटे कट्स मारून घेतले आहे बघा. असं केल्याने आपली जी फिनिशिंग आहे ती छान येते आणि जिथं आपला जो कोना आहे ते थोडीशी जास्त कातर मारायची आहे, जेणेकरून आपला तो शेप आहे तो व्यवस्थित येतो. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. आपण बॅक पार्ट घेतला, त्यातनं चौकोन केला, शोल्डरनुसार आपण गळे रुंदही घेतली, त्यानंतर वरती 2.5 खाली 3 2.75 घेतला आहे, चौकोन करून घेतला आहे. त्यानंतर पानगळ्याचा आकार काढून घेतला आहे, त्यानंतर तो कट केला आहे. आणि आता बघा आपण काय करायचं आहे, अस्तर पलटी करायचं आहे बघा. तर खूप त्यानंतर अस्तर पलटी करायचं आहे आणि त्यावर शिलाई करून घ्यायचं आहे. बघा किती छान आकार तयार झाला. तुम्ही जर या पद्धतीने जर शिलाई केली तर खूप सिंपल आहे, म्हणजे अवघड तर काहीच नाही याच्यामध्ये. पण तुम्ही अगोदर गळा कटिंग करायचा कसा, मेन फॅब्रिक कसा टाकायचं सगळं बघून घ्या. त्यानंतर दापटीप टाकायची आहे बघा. दापटीप टाकताना थोडीशी साईडला दापटीप द्यायची आहे, लय कडेला नाही घ्यायची, जेणेकरून तिथं आपले चुने नको पडायला, म्हणून आपण कडेला थोडी साईडला घ्यायची आहे. त्यानंतर आपण दापटीप देऊन घ्यायची आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तर स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. आपल्या चॅनलवर अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या सांगितल्या जातात. बघा गळा रेडी आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, पूर्ण चारही बाजूला जी शिलाई आहे ती करून घ्यायची आहे, जेणेकरून अस्तर आणि आपला ब्लाऊज पीस एकमेकाला चांगला कनेक्ट होईल. त्यानंतर आपण पुढची स्टेप करायची आहे. अगोदर पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. अजून पण तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आणि स्टिचिंग रिलेटेड छोटे छोटे टिप्स आपल्याला सगळ्यात अगोदर बघायला भेटेल आणि आम्हाला पण व्हिडिओ बनवायला मोटिवेशनल भेटतं. कारण जर तुम्ही बघितलं, लाईक केलं तरच व्हिडिओ बनवायची इच्छा होती, नाही तर अजिबात इच्छा होत नाही. आता इथं सगळं फुकटच आहे, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही आणि लाईक करायला पण पैसे लागत नाही, पण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत आहे. जे यूट्यूबर आहे त्यांना माहीत आहे की किती मेहनत असते. त्यामुळे आपण एक लाईक करत चला, कारण आपल्या चॅनलवर ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच सांगितल्या जातात, महत्त्वाच्या टिप्स तुमच्याबरोबर शेअर केल्या जातात. बघा अशा प्रकारे आपला पार्ट पूर्ण रेडी झाला. त्यानंतर आता आपण काय करणार आहे, टक्स टाकणार आहे. आता टक्स कसे टाकायचे आहे, शोल्डरच्या मधोमध करायचा आहे आणि आपल्या गळ्याचा आकार जो सेंटर आहे ते म्हणजे गळ्याचा जो खालचा पानगळ्याचा सेंटर आहे त्या सामनेच आपला टक्स आला पाहिजे. तुम्ही 2.5 ते 3 इंचावर तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. दुसरा पण टक्स तसंच टाकून घ्यायचा आहे बघा. तर व्यवस्थित आधी एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचा आहे, नंतर टक्स टाकायचा आहे. तर एका बाजून टाकला आहे, आता आपण दुसऱ्या पण बाजूला टाकून घेणार आहोत. शोल्डरच्या मध्ये मधोमध करायचा आहे. पहिला टक्स 2.5 इंचावर टाकला असेल तर हा पण टक्स 2.5 इंचावर टाकायचा. एक लक्षात राहून द्यायचा, टक्स टाकताना आपण जो खालचा गळा घेतो, गळ्याचा जो सेंटर खालच्या बाजूचा जो सेंटर असो त्या सामनेच टक्स आला पाहिजे.
खालीवर करत नका जाऊ, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग छान दिसते आणि छान दिसायला पण छान दिसतं आणि फिटिंगमध्ये पण व्यवस्थित बसतो. अशा प्रकारे आता आपले टक्स मारून झाले. त्यानंतर आपण कमरपट्टी टाकणार आहोत. तर कमरपट्टी काही काही ताई हे डायरेक्ट दाबटीप देऊन देते, पण कमरपट्टी दिल्यावरती कधी बायच्या जर उंची कमी झाली तर आपल्या उंची पण वाढवता येते कमरपट्टी असल्यावरती. बघा, त्यानंतर आता आपण 2.5 इंचाची कमरपट्टी घ्यायची आहे. त्यानंतर छोटी असेल तर ती आपण एकमेकाला कनेक्ट करून दाब टीप देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर एकसारखी करायची आहे. 2.5 ते 3 इंचाचा कपडा काढायचा आहे. 2.5 इंचाचा भरपूर होतो आपले जे कमरपट्टी आहे ते टाकण्यासाठी. त्यानंतर आपण बघा ब्लाऊज पीस सुईच्या बाजूने आहे, कमरपट्टी त्यावरती ठेवली आहे. तर कमरपट्टी आपल्याला खालच्या बाजून जायचं आतमध्ये फोल्ड करायचे, त्यामुळं आपण वरच्या बाजूने कमरपट्टी ठेवायची आहे. अर्धा इंचाच्या अंतर आपण शिलाई करायची आहे. कापड दोन्ही पण एकसारखं पकडायचं आहे, खालीवर अजिबात पकडू नका, जेणेकरून दिसायला पण छान दिसते आणि एकसारखे येते. त्यानंतर आपण वरच्या बाजून थोडी शिलाई करून घ्यायची, जेणेकरून ते धागे निघणार नाही. तुम्ही नवीन असाल तर अशी डिझाईन, छोटे छोटे डिझाईन आधी ट्राय करा, मगच लॉंग डिझाईन येईल. त्यानंतर आपण दाबटीप द्यायची आहे. बघा, दाबटीप जी पट्टी मारली होती त्यावरच आपण दाबटीप द्यायची आहे. ओके, दाबटीप झाल्यानंतर आता आपण ती आतल्या बाजूला फोल्ड करायची आहे. बघा, एक नंबर फिनिशिंग येते कमरपट्टी, आपल्याला दिसता कामा नाही. त्यावर साईड थोडी साईड कोणती पण शिलाई जेव्हा आपण दाबटीप द्यायची थोडी साईडला द्यायची आहे, जेणेकरून छान फिनिशिंग येते, चुन्या वगैरे पडत नाही. पुन्हा एक शिलाई द्यायची आहे. बघा, तो खूप सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण छान दिसते आणि डेली यूजसाठी तो खूपच छान आहे आणि पटकन तयार पण होते. आणि नवीन असेल तर तुम्ही असे छोटे छोटे डिझाईन तयार करत चला. बघा आकार कसा आलेला आहे, म्हणजे पूर्ण शोल्डरपासून पानगळा आणि थोडंसं खाली आल्यानंतर पानगळा तयार होतो. जेव्हा आपण घातला तेव्हा तो स्प्रेड होतो पूर्ण आणि छान दिसतो. तर बघा, त्यानंतर आपण आपली जी नाजूक एखादी आपली आवडती लेस असेल ती लावून द्या आणि 10 रुपयाच्या लेसमध्ये खूप छान हा डिझाईन गळा तयार होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर लेस जोडताना लेस अजिबात खेचायची नाही, सैल सोडायची आहे आणि हळूहळू शिलाई आकारानुसार आपण शिलाई करत जायचं आहे. आता जिथं कोना येईल बघा पानगळ्याचा, जिथं कोना येणार तिथं आपण थोडीशी फोल्ड करणार आहोत. तर बघा, तर अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल करा तर नक्की सबस्क्राईब करा ताई. आणि अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायचे असेल तर ते पण चॅनलवरती व्हिडिओवरती कमेंट करत चला, तसे व्हिडिओ बनवले जातील. तर ठीक आहे, जिथं पानगळ्याचा आकार आला होता तिथं आपण दाब खाली सुई खाली ठेवली आणि दाबवरती उचलला आहे. पुन्हा शिलाई टाकायला सुरुवात केली आहे. तर हळूहळू शिलाई करायची आहे, अजिबात ओढायची नाही. आणि सेंटरपर्यंत येऊस तर आकारानुसार आपण शिलाई करत चालायचं आहे. तुम्हाला इथपर्यंत सगळी प्रोसेस सांगितली आहे. खूप सिंपल पद्धत आहे, नक्की ट्राय करा. <coughs> सॉरी. त्यानंतर आपण हे बघा असा आकार तयार झाला. तुम्हाला इथं not attach करायचा असेल तुम्ही करू शकता. त्यानंतर पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही ट्राय करा, तुम्हाला समजेल. आणि मला असं वाटतं की पूर्ण स्टेप बाय सांगत आलेली आहे, त्यामुळं तुम्हाला हा गळा नक्की जमेलच असं मला वाटतं. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर छोटे छोटे गळे आहे ते ट्राय करा, नंतरच लॉंग गळे आहे ते ट्राय करत चला. तर तुम्हाला हा ब्लाऊजचा फायनल लुक बघू शकता. जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. धन्यवाद.